भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. सुभाष बापू तुम आगे बढ़ो, सुभाष बापू तुम आगे बढ़ो.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. सुभाष बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुभाष बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सुभाष बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळालेलं हा यश एक सुनामी लाट आहे, कारण महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकारनं आजपर्यंत या चार पाच महिन्यामध्ये वैयक्तिक लेवलचे जे लाभ आहेत त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल आणि शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना असेल, ज्या ठिकाणी सौर पंपावरती जे मोटार देण्याचं शासनाने मोफतमध्ये डिक्लेअर केलं ते असेल, शेतकऱ्यांसाठी व सर्वसामान्य जनतेसाठी महायुतीचं सरकार, भारतीय जनता पार्टी सर्वसामान्यांचं सरकार म्हणून लोकांच्या मनामध्ये बिंबवलं गेलं. आणि दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये मागच्या म्हणजे दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे काम उभं केलं त्या कामाचं दखल घेत लोकांनी आज मोठ्या प्रमाणात आपल्याला हा विजय दिलेला आहे आणि लोकांनी दिलेला हा विजय निश्चितच लोकांसाठी पुढच्या पाच वर्षामध्ये खूप मोठं काम बापूंच्या माध्यमातून उभा राहील. या तालुक्याचे नेते आदरणीय सुभाषबापू देशमुख साहेबांचं देखील या दहा वर्षातलं झालेलं काम आणि आता या विजयानंतर राज्यामध्ये देखील महायुतीचं सरकार असेल आणि तालुक्यामधून देखील बापू पुन्हा तिसऱ्यांदा हॅट्रिक करत आहेत, तर जे लोकांनी आपल्याला विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाचं पूर्ण उतराई पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आदरणीय सुभाषबापू देशमुख साहेबांच्या माध्यमातून राहील आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी, कामगार वर्गासाठी, सर्वसामान्यांसाठी, माता भगिनींसाठी खूप मोठं काम निश्चितच पाच वर्षामध्ये उभारल हे या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि हे विजय सर्वसामान्य जनतेला आपण अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर तालुक्यातून सुभाष बापू देशमुख हा मोठ्या मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत. मी प्रथमतः तालुक्यातील सर्व जनतेला व बंधू भगिनींना ह्या विजयाचा पहिल्यांदा शुभेच्छा देतो. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी व सुभाष बापू देशमुख व नरेंद्र मोदी व देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून खूप मोठ्या मोठ्या मताधिक्याने त्यांनी मतदान केलेलं आहे आणि ह्या मताधिक्याने बापू या ठिकाणी निवडून येत आहेत. प्रथमतः हे हे विजय हा सर्वसामान्य जनते जनतेचा व बंधू भगिनींचा आहे. त्यामुळे आपल्या तालुक्यातून बापू खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. रोड असेल, पाणी असेल, जनतेचं सर्वसामान्यांचं काम असेल, हे सर्व श्रेय बापूंना जातो आणि हे नागरिकांना जातो. त्याच्यामुळं बापू खूप मोठ्या प्रमाणात निवडून येत आहेत. सर्व जनतेला भारतीय जनता पार्टी व मंद्रुप ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व नागरिकांचा मी आभार मानतो. या ठिकाणी थांबतो.